Murbad विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनी नुकताच वांगणी आणि परिसराचा ग्रामीण भागातील प्रचार दौरा केला आहे. किसन कथोरे यांनी प्रत्येक गावागावात जाऊन मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर वांगणी येथे प्रचार दौरा केला असता नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. बदलापूर ग्रामीण भागातील कासगाव, गोरेगाव, ढवळेपाडा, ढवळेगाव, वांगणी, डोणे, कुडसावरे या गावात किसन कथोरे यांनी भेट देत नागरिकांना मतदान करून भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आवाहन केलंय. गोरेगाव येथील मुस्लिम बांधवांनी किसन कथोरे यांचं जल्लोषात स्वागत केलं, तर गावातील शंभर टक्के मतदान हे किसन कथोरेंनाच होणार असा विश्वास देखील गावकऱ्यांनी व्यक्त केला. त्यानंतर ढवळेपाडा आणि ढवळेगाव येथे जाऊन किसन कथोरे यांनी नागरिकांची भेट घेतली आणि भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलंय. वांगणी गावातील प्रमुख चौकात आणि वॉर्डमध्ये नागरिकांनी किसन कथोरे यांचं जल्लोषात स्वागत केलं. फटाक्यांची आतषबाजी, पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच ठिकठिकाणी किसन कथोरे यांचं औक्षण करून त्यांचा विजय निश्चित असल्याचा आशावाद व्यक्त केला. तसेच ठिकठिकाणी कथोरे यांचा औक्षण करून त्यांचा विजय निश्चित असल्याचा आशावाद नागरिकांनी व्यक्त केला. वांगणी आणि परिसर हा किसन कथोरे यांना मताधिक्य देण्यामध्ये सातत्याने अग्रेसर राहिला आहे. या निवडणुकीत देखील या भागातून भरघोस मतदान होईल असा विश्वास देखील किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे. तसेच भविष्यात वांगणी शहराचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू अशी ग्वाही देखील किसन कथोरे यांनी दिली आहे.
कथोरे साहब को भारी मतों से वोट करना है और भारी मतों से जिता के लाना है। और हम मुस्लिम समाज के जितने लोग हैं कथोरे साहब के साथ हैं। कब्रिस्तान का जगह कथोरे साहब ने दिलाया है और दस लाख रुपया कथोरे साहब ने ही दिया है। और आने वाले टाइम पे कथोरे साहब से हम मदद मांगेंगे, मिलेगा, हमें भरोसा है। मुस्लिम समाज सब कथोरे साहब के साथ पहले था और आज भी है और रहेंगे।
Like, comment, share and subscribe.